महादेव.
आपला आपला नंबर अनाऊन्स झाला.
महाराजांसाठी काही पण.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता एक्झॅक्ट रायगडाच्या पायथ्याशी आम्ही इथे रूम घेतली होती रा संध्याकाळी येऊन. आणि हा व्ह्यू दिसतो इथून. आणि इथून रोपवे झिरो किलोमीटर किंवा तीनशे ते दोनशे मीटरवरच आहे, वॉकिंग डिस्टन्सवर. तर हे दिसतंय पायथ्याशी आहेत एकदम. तर आता इथून बुकिंग करायला गेलेले आहेत. आम्ही ऑफलाईनच रोपवे बुकिंग करत आहोत. फॉर्म वगैरे भरलेला आहे. तर मग आता आवरून आम्ही तिकडे चाललेलो आहेत. आता तिथे जेव्हा नंबर येईल तेव्हा ते ग्रुपनी वगैरे सोडत असतात. तर रोपवेनी जायला फक्त पाच मिनटं आपण रोपवेनी असतो त्या ह्याच्यामध्ये आणि वरती डायरेक्ट आपल्याला नेऊन सोडतात. आणि खूप छान वाटते सकाळी एवढी महाराजांच्या ह्या किल्ल्याच्या रायगडच्या पायथ्याशी झालेली आहे. खरंच खूप छान वाटते. आणि मी निघाली आता आवरून, रोपवेचं बुकिंग वगैरे झालेलं आहे. तर तर आता ट्रेक कसा होतो, कसं आम्ही जातो ते तुम्हाला दाखवेन. तर रूममधून कसा व्ह्यू होता हे तुम्हाला मी दाखवते आहे. आता ते तिकीट काढायला गेले, त्यामुळे येईपर्यंत टाईम आहे, तर म्हटलं चला शूट करून घेऊया. तर असा काही व्ह्यू होता, मस्त झाडी वगैरे. आणि हा इकडच्या साईडला तुम्ही बघू शकता रायगडाचा पायथा. एक्झॅक्ट रायगडाच्या पायथ्याशी म्हणजे स्टे करण्याचा म्हणू शकता तुम्ही आम्हाला चान्स मिळाला. आणि खरंच इतकं छान वाटत होतं ना सकाळी सकाळी फ्रेश. आणि नंतर रोपवे तर बापरे. आणि मी याच्या आधी लहानपणी एकदम फोर्थ स्टँडर्डला रोपवेमध्ये बसलेली, त्यानंतर मी आत्ताच बसत होते. बघू शकता तुम्ही. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे आवरून, नाश्ता वगैरे सगळं करून. यांनी नंबर लावून आलेला आहे दीड तास लाईन मध्ये थांबून.
मला दीड तास रांगेमध्ये थांबवलं आणि बाकीचे लोक निवांत नाश्ता करत बसले होते.
आणि हो,
पण असू द्या, आता आपला आपला नंबर अनाऊन्स झालाय, आता आपण रोपवेनं निघूया.
महाराजांसाठी काही पण. खूप छान वाटतंय रायगडाच्या पायथ्याशी. तर आम्ही मध्ये आलो तेव्हा इथे भरपूर गर्दी होती आणि सहा तिकीट आम्ही जवळपास काढलेले आणि त्यामुळे इथे वेटिंग होती, सो आम्ही इथे थांबलो होतो.
तेच नाही सकाळी.
गडावर जाण्याआधी आम्ही ह्या संग्रहालयामध्ये आलो, जिथे की शिवाजी महाराजांचं, शाहू महाराजांचे आणि राजमाता जिजाऊ आणि त्या काळात झालेल्या लढाया ह्या सगळ्यांबद्दलचं माहिती, चित्रपट म्हणजे चित्र वगैरे आणि मूर्ती सगळं होतं. आणि तलवारींचे कलेक्शन, तलवारींचं देखील जुन्या सोळा ते अठराव्या शतकातील तलवारींचे इथे कलेक्शन होते. आज आहे शिवाजी महाराजांची दोन हजार सव्वीसमध्ये तीनशे शहाण्णववी जयंती आणि त्यानिमित्ताने मी हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. सुरुवातीला सर्वांना तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महाराजांनी हे गड किल्ले रायगड, राजगड आणि याहूनही अनेक मोठे जे गडकिल्ले होते ते जिंकण्यासाठी किती मेहनत घेतलेली आहे, मावळ्यांनी जीवदान दिलेले आहे हे आपल्याला माहीतच आहे. आणि इथे इतक्या संग्रहालयामध्ये ही सर्व माहिती होती आणि इथून नंतर एक माहिती चित्रपट बघायचा होता आणि तिथून आम्ही गडावर जाणार होतो, रायगडावर. वेळ कमी असल्यामुळे आम्ही रोपवेचा म्हणजे पर्याय निवडला, परंतु जर तुम्हाला जर जायचे असेल ना तर तुम्ही आम्हाला देखील आवडतं ट्रेक करायला, पण वेळ कमी असल्यामुळे आम्ही जाताना रोपवेचा पर्याय निवडलेला होता. ते पत्र जे आहेत हे एकदम त्या काळातील आहेत, तेव्हा तर काही दूरध्वनी वगैरे नव्हता, तर इथे त्या काळचे पत्र, परत ज्या लढाया झालेल्या त्याचे चित्र वगैरे सगळे इथे व्यवस्थित चिटकवलेले आहेत. आणि बघा तलवारीचे कलेक्शन सोळा ते अठराव्या शतकात वापरलेल्या विविध तलवारी आहेत. आणि तसेच बऱ्याच गडांबद्दल इथे माहिती आणि मुरुड जंजिरा वगैरे, राजगड. आणि इथे असं संग्रहालयामध्ये आल्यानंतर असं वाटतं की आपण त्या शिवकालीन काळामधूनच जातोय की काय असं वाटतं. त्यामुळे तुम्ही संग्रहालय पहिल्यांदा बघून जा. आणि इथे मला इतकं छान वाटलं की आठवत होतं की इतिहासात आपण कुठेतरी शिकलोय आणि हे त्या काळातील पत्र होते. बापरे, त्या काळामध्ये बाकीच्या तरी सुविधा नव्हत्या, तरी देखील इथपर्यंत आपण आलेलो आहोत महाराजांमुळे, याचा खरंच मला अनुभव अभिमान आहे. आणि आता इथून आम्ही चाललेलो आहे माहिती चित्रपट बघण्यासाठी.
इकडं पण
रोप वे होण्याआधी रायगडावर चढण्याची वाट थेट चित दरवाजातून सुरू होत असे. चित दरवाजा राज्याभिषेकानंतर ह्याच तलावात विसर्जित केलं होतं, म्हणून याचं नाव गंगासागर. राजगृहातून बाहेर पडले.
महादेव विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
पाच ते दहा मिनिटामध्ये आम्ही रोपवे थ्रू गडावर पोहोचलो आणि गडावर पोहोचल्यानंतर पहिल्यांदा इथे तिकीट घर आहे, तर तिकीट काढायचं आहे आणि मगच आपल्याला प्रवेश भेटतो. तर हे गेले होते तिकीट काढायला आणि म्हणलं तोपर्यंत मी तुम्हाला माहिती देते. तर इथे वृद्ध आणि अपंगासाठी ज्यांना चालायला प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी इथे कावड आहे, त्यामध्ये बसून पूर्ण किल्ला दाखवतात. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे बघण्यासारख्या गोष्टी काय तर मेना दरवाजा, राणी वसा, राजसदर, बाजारपेठ, जगदीश्वर मंदिर आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. तर रायगडावर शिवाजी महाराजांची समाधी आहे आणि त्यामुळेच हा किल्ला स्पेशल मानला जातो. मग आम्ही तिकीट काढून सगळ्या काही गोष्टी बघण्यासाठी गेलो आणि इथे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गाईड देखील घेऊ शकता. आम्ही देखील गाईड घेतला होता, पण त्याने माहिती सांगतानाचे जे व्हिडिओ आहेत ते मी पुढे टाकणार आहे, ते सेपरेट काढलेले आहेत. पूर्ण सगळे ठिकाणं बघून, किल्ल्यावरचे महत्त्वाची सगळी ठिकाणं आणि बाकीची बघून आम्ही गेलो एका आजींकडे जेवण्यासाठी. त्या आजींनी देखील आम्हाला खूप जास्त आणि छान माहिती सांगितलेली आहे. त्याचे सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहेत. इथे शाळेची सहल आली होती आणि इथे किल्ला बघणं चालू होतं. आमचं आता जवळपास सगळं बघून झालं होतं. सो आम्ही त्या आजींकडे गेलेलो आहे. त्यांचा एक संवाद यामध्ये मी फक्त टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता.
गडावरती अं, म्हणजे दूध वगैरे द्यायला यायचं ना?
हा.
हा,
नाही, अ, खाली बनवायच्या आणि ते व- वरी दूध दही.
दूध दूध घेऊन वर यायचं.
दूध घेऊन वरती यायच्या.
हा, दूध दही.
हम्म.
मग काय जेवण वगैरे पण अं, म्हणजे बनवायच्या का त्या?
तवा नाही, तवा नाही, जेवण आता देतो.
हा, अच्छा.
पहिले ताक विकायची.
हा हा हा. ताक, दूध, म्हणजे दुधाचे पदार्थ.
तुम्ही इकडेही जाऊन आलात काय?
कुठं?
सकाळी इकडे गेलतात ना भवानीला?
नाही नाही.
नाही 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 नाही,
नाही काय?
रोपवेनी आलो होतो आम्ही.
पण स- सकाळीच ऑर्डर दिली ना सहा लोकांनी तुम्ही?
सकाळी नाही, आत्ता दिली, म्हणजे दीड दोन तास झाले असतील. म्हणजे जेव्हा गडावरती आलतोच ना आम्ही, बाबांना दिली होती.
हा हा, बरोबर.
हा हा.
मग तेच लोक <laughs>
<laughs>
परत तिकडे.
त्या.
छानपैकी गप्पा मारल्या आणि नंतर मस्त पिठलं भाकरी कांदा वगैरे जेवण केलं. फोन ऑफ झाल्यामुळे जेवणाचा व्हिडिओ राहिला, पण तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.